जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे ज्यांना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
यावे नाचत छन खंचना देवा गौरीच्या
बस. वरूनच खराब झालं.
नाही नाही, मस्त झालं.
हा, पण ते हे पकडलं ना त्याला.
हा, ते ते चालू नाही केलेली गाडी माझी.
बस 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 बस.
डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाल्या.
मला काय चालला?
कोकण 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 कोकण,
तो घेतो गाडी. नाही काय.
जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्गराजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट
निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगतो.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा
रिअल बनवतोय.
तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस.
काय करताय रे दोघ जण?
यस मित्रा,
काय करताय?
मजा मस्ती. थंडीची हवा येते जरा, थंड थंड हवा.
अरे पोट
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
दोन्ही दोन्ही एकत्र,
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
ते बघ सामान करतात ते बघ आहे ते.
दोन्ही एकत्र. त्यांचं पण आलंय. हे हा, त्याच्याकडे नको देऊस, त्याच्याकडे नको देऊस, जे काय ते त्याच्याकडे नको देऊस. नाही तू तू एक परत तू, तू नको हलूस.
लाईट बंद करून टाकणार ते. कोण येडा आहे का? नाही, सगळं याच्या आधी
प्रतीक आज पेटेल ना?
ऑफिस मधले पण.
पेटला पेटला पेट नाही, विजला. कडकनाथ कोंबडा. थांब प्रतीक, थांब प्रतीक, थांब प्रतीक, थांब प्रतीक, थांब.
थांब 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 थांब.
डायरेक्ट नको टाकू. थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
आता पेटली, आता पेटली.
हा,
थांब थांब थांब.
नाही पेटली रे, थांब थांब, नको टाकू आधी पहिले थांब. ती गोंद जळली पाहिजे, गोंद जळली पाहिजे.
तिथं होतं खाली लाव आता, खाली लाव आता.
ते कोण ओले ती.
ते पेटल्यावर ते खाली लाव. हे टाट टाट पडेल पडेल, हलू हलू नकोस, पडेल ते.
बाजू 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 हलवू नको रे.
ए, थांब थांब, प्रतीक टाकतो, प्रतीक प्रतीक टाकतो आरामात. आहा क्या बात आहे, कडक.
लाकडं पेटी तरी
ए तू दु- दुसरी पण लाकडं टाक ना पटकन. ए सोहम, मोबाईल नंतर ठेव, हात तोड ना आणि टाक ना आतमध्ये.
हा मग ऐक,
ए आज घे, आज घे, आज घे, आज घे.
हा बघ.
ये हमारा ये लाइट का ये है और इधर हम लोग ये करने वाले हैं, ये ये झूम करते हैं इधर हम है समुद्र के किनारे में है। ये वालू है और इसका पेड़ है, किसका है पता नहीं.
पडायला आलं.
पेटणार पेटणार पेटणार, आता पेटणार, आता पेटणार.
थैली पेटलेली आहे.
समुद्र किनारे गाईज, समुद्राच्या किनाऱ्यावर मस्त शेकोटी, खाली थंडगार वाळू, थंडगार हवा आणि वरती चांदणं थोडंफार आहे पण ठीक आहे.
देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
अशा पद्धतीने आम्ही आलो आहोत कोकणात. सगळे मित्र आहेत आमच्यासोबत, आमचे सरही आहेत. ए हाय करा रे मागे बघून.
हाय.
खूप छान, खूप भारी वाटतं कोकणात फिरायला. कधीतरी या तुम्ही सगळ्यांनी, मजा येते. हा कढीपत्त्याचं झाड, तेजपत्ता कुठे आहे?
पत्ता.
तेजपत्त्याची पण झाडं आहेत गाईज. आणि अशा <coughs> सर्दी जाम झाली आहे. ही आमची पाच पांडवांची विहीर आहे. इथं पांडव आंघोळीला यायचे. ही बघा पूर्ण विहीर दिसतंय, दिसतंय ना? मोबाईल पडायचा आतमध्ये. हा पाणी भरलेलं आहे त्या पद्धतीने, टेन्शन नाही घ्यायचं. ही सुपारीची बाग आहे, सुपारी नाही, होय सुपारीच आहे. बघा दिसतंय सुपारी. ही अशी सुपारीची झाडं आहे इथं. अशा पद्धतीने सगळीकडे सुपारीची जागा आहे. आणि इकडनं आम्ही चाललोय मस्त आहे की रानातनं फिरत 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 फिरत. हे भाई कडक फोटो आहे ना इथं, कडक फोटो येतील
इथे फोटो काढा एक.
इथं. फोटो काढा ना आत्ताच, आत्ताच काढ ना. आता ऊन पण चांगलं आहे, फोटो सेशन चांगलं होईल इकडे पटापट.
काढूया.
इथेच काढा फोटो.
ताडीवाली कची तू दिली, एक गलासातूच डोलीवर आली.
ताडी आहे प्युअर झाडाची र, खजरेची पाहिजे काय माडाची.
माडाची मरून दे, खजरेचीच पेव.
अरे ताडी रे ताडी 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 माझी आई भारी र. अरे ताडी रे ताडी रे ताडी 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 ताडी.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला उंचवीत.
कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट,
हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट.
वाऱ्या पावसाची गाज, काळे भास गच्च दाट.
कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
काय मग आम्ही कुर्ले धरलं.
ए धर रे चप्पल. नाही तुझं राहिलं ते चप्पल धर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अशा पद्धतीने आम्ही कुर्ले धरलेलो आहोत. बघला अरे बघा कसं पाकवता बघला.
त्याचा व्लॉग येणार आहे का?
सो गाईज, अशा पद्धतीने आम्ही जंगलातनं आलो समुद्र किनाऱ्यावर आणि आता आम्ही चाललोय घरी. अह, मजा आली. बघा कुठे कुठे वाळू लागली बघून घ्या. भिजलोय आम्ही मस्तपैकी छान.
ते आलोय पाण्या.
इथं अळूवडीची झाडं आहेत, अळूची झाडं आहेत सॉरी. गाईज इथं बघा, इथं अळूची झाडं समुद्र किनाऱ्यावरती आहेत.
दुसरं ते ही वेगळी आहे, ती वेगळी, ती खात होते.
ही फतफत आहे.
ती फतफत आहे.
ही छोटी आहेत, एकदम मोठं तुम्हाला दाखवतो अळूचं पान.
हे हे घेऊन जाणार काय?
हे बघा, हे अळूचं मोठं पान आहे. प्रत्येक इथे थांब. हा माणूस बघा केवढासा आहे आणि पान बघा केवढं आहे.
हे घे एक मोठं.
खूप मोठं पान आहे हे अळूचं. तोडले अशा पद्धतीने आम्ही. आणि इथं निवडुंगा आहे थोडंसं.
एक घे ना तिथलं मोठं.
या पानाला काय म्हणतात, सॉरी झाडाला काय म्हणतात मला माहित नाहीये, पण ठीक आहे. सो गाईज, आम्ही आता चाललो आहोत अ, मढीवर आणि इथं मस्ती चालू आहे याची. त्याने खेकडा पकडलाय, तो खेकडा याच्या अंगावर टाकायला बघतोय आणि बांबू घेतलाय त्याला मारायला. अशा पद्धतीने मजा मस्ती चालू आहे पूर्ण. <coughs> टाकलाय नाही नाही ए थांब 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 थांब.
ए लावड्या चावतो तर चावल्याला लवडा.
आता आम्ही चाललोय <coughs> मढीत आंघोळ करायला. म्हणजे तिकडे जवळपास काय आहे? मढी म्हणजे काय रे? विहीर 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 जवळ चाललोय आम्ही आंघोळीला.
सॉरी असो, चुकून निघाला.
साहिल माझी गर्लफ्रेंड आहे.
अरे बोलतो बघा, हे असं चालू आहे. दोन तीन बाया काल रात्री कोणत्या त्या बाईचं नाव घेतलं त्याने. आणि आम्ही चाललोय आणि मी सगळ्यांच्या पुढे आलोय.
सरला सांगू सर.
एकटाच आहे हा प्रतीक. हे हे याचं गाव आहे, ह्याच्या गावी आम्ही आलोय मजा मस्ती करायला. हा जा जा, खेकडा पकडलाय, दमलो. हे आमचे सर आहेत, दिसत आहेत दिसत आहेत दिसत आहेत. हा अळूची पानं घेतली आहेत मयुरेश भोगले. हा I love you बोलतो मला. लागली ती बघू शकता. झाडली त्याने, झाडली. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय कुठे मारतोय ते. हो दमलो, एवढा मोठा प्रवास आहे आमचा. आणि ही पाच पांडवांची विहीर आहे सांगायला. पांडव कुठे गेले माहिती नाही, पण आहे. आहे बघा विहीर बघा, दिसतंय. शाबाश. अशा पद्धतीने आता आम्ही कोकणात असल्यामुळे कोकणात बघा हे लाकडं आहेत आणि हे नारळ असे असतात, असे सोललेले नारळाचे असतात. सालपाटा, सगळी सालपाटा अशी टाकलेली असतात. हे आता एक तर चुलीमध्ये जातील किंवा शेकोटीला जातील, कारण थंडीचा मोसम सुरू झालेला आहे. आणि हा आमचा उघडबंब. अरे आम्हाला अशा पद्धतीने नारळ भेटलेला गाईज, कडक नारळ भेटला, कडक पद्धतीने एकदम ताजा ताजा भेटलाय. हे काय आहे? काहीतरी आहे, मरू दे, एक पडलो असतो आता.
सोडली मुंग्या अशी होती तिथे.
कशावर आहेत मुंग्या नसतील, डोंगळे असतील ते. हा, चल मस्त आत्ता जाऊन आम्ही नारळाचं पाणी पिणार. ह्याचा ब्लॉग मी टाकणार नाही, कारण माझ्या पोटात दुखेल, तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं असेल म्हणून. सो मज्जा, कोकण भाई, कोकण कडाक. आम्ही आता चाललोय घरी आणि एवढं छान सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता. कोकण भाई कोकण, उगाच कोकणाला स्वर्ग म्हणत नाहीत. पूर्ण हिरवळ आहे, थंडीचा मोसम सुरू असताना पण एवढी हिरवळ आहे. बघू शकता इथं छान सुंदर असं पाणी, थंड पाणी, अगदी थंड पाणी झरा वाहतो इथून. आणि इथं आम्ही आता आंघोळीला आलोय. आता इथं आम्ही आंघोळ करणार आहोत सगळेजण. हे डबकं आहे, ह्या डबक्यामध्ये आंघोळ करणार आहोत.
काय मी
हा किती खोल आहे रे इथं?
इथं असं दिसतंय बघ.
अरे दिसतंय पण किती खोल आहे ते कसं कळणार पाण्यात?
मध्ये खड्डा मध्ये नाही, इथले इथे राहिले.
नाही मी इथंच थांबणार.
इथून इथे बरोबर इथून जाऊ नको.
लहान मुलांचं आहे ना हे.
इथे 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 इथनं इथनं असं एवढं इथे इथे उभा राहा इथे.
हां इथे उभं राहू शकतो ना?
हा हा
कुठे खड्डा?
प्रतीक कुठे गेला?
खड्डा तिकडे आहे ना?
तो पुढे तो तो दिसला, तो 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 दिसतो तुला पाण्यात.
प्रतीक जंप मारणार काय
तो खड्डा आहे ना?
हा
हां तो तिथे खड्डा आहे.
तिथून? काही व्हिडिओ काढतो.
कुठे गेला? अच्छा वरती आहे.
तो दिसला.
हा याचा व्हिडिओ करतो. हा वरून आता जीव देतोय.
ती थांब भेटणार येते येते दोन मिनिटावरती नुसता प्रतीक नाही.
खोले रे बाबा हे.
गाईज आलोय पुन्हा. आणि आता बघा आम्ही किचन मध्ये आलोय इकडे मित्राच्या घरात. जे लोक कधीच कामं आयुष्यात केले नाही किचनची, ते लोक आज कामं करतायत, बघू शकता. आयुष्यात त्यांनी कधीच कामं केलेली नाहीये अशी लोक कोथिंबीर सोलायला बसले आहेत, ती पण धड सोलता येत नाहीये.
हे बघ
हा काय करतोय काय माहिती नाही, पण हा माणूस खूप चांगला आहे. हा माणूस मला खूप आवडतो, मी लय प्रेम करतो या माणसावर.
एवढं प्रेम नको माझ्या
माझ्या
माझ्यावर माझ्यावर
माझ्या वर वर राहिलं वर राहिलं
माझ्यावर.
खतरनाक. आणि हे घर याचं आहे. मग अशी त्याने ऍक्टिंग केली, पण तो आता खरंच सिरियस मध्ये आहे. खूप छान काम करतो, मला खूप आवडतं त्याचं काम.
दोस्त भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
हे बघा कशी सोडली बघू रे जरा. दाखव. हा वा वा छान छान. उद्या बायको ह्याला अवॉर्ड देणार आहे, फोटो बाय. हा राहुल काय म्हणतोय?
ती गॅलरी का बंद केली रे प्रतीक मागची?
राहुल काय म्हणतोय?
कुठे?
मागची आता कोण नसेल ना तिकडे.
राहुल काय म्हणतच नाही.
काय व्ह्यू आहे चालू तिकडे.
जाऊ दे. आणि याने चिकन चालू आहे ते हे सगळं टाकलं.
नाही नाही बसतोय
बनवला, कुठून बनवला?
हा काय सोडा टाकला फक्त याच्यामध्ये.
हा मला पाणी आणायला सांगितलं, मी आता पाणी आणायला चाललोय.
व्ह्यू एक नंबर आहे माहिती तिकडं. आपण दारू पीत बसलो ना.
पप्पांचीच रूम आहे ती. मागची ना, हा तिथे पियाला बसतात त्यांच्यासाठी बांध.
हा, ते नेट पण बांधली ना आता
नेट आत्ता फक्त पाऊस गेला म्हणून काढतो आम्ही ते.
पाऊस गेल्यावर.
बरोबर सर, तो आता बोलला दारू प्यायला बसतात म्हणून. हे तिथेच बसले असते, तेच झोपले असते, आणायचे वांदे झाले असते.
हे उकडला आला, उकडला उकडला भात.
प्रत्येक रिसॉर्ट म्हणून वापरत नाही ना रे, येत बसलं तर पण
आणि इथं पद्धतशीर असं भात चालू आहे. इथे गॅसवरती आम्ही भात ठेवला, तांदूळ मस्तपैकी चालू आहेत.
नाही
चिकन मसाला, केळीची पानं, मिक्सर, हे सगळे मित्र चालू आहेत पद्धतशीर चिकन बघा.
एवढं वातावरण असं भेटतच नाही. रिसॉर्ट रिसॉर्टला कसं असतं ते आर्टिफिशियल आहे सगळं बांधलेलं. हे सगळं सगळं ओरिजिनल आहे.
एक टाकली ते डिश.
हा व्हिडिओ इंस्टावर जाणार आहे.
आमचा आचारी
कुठला?
नाही, हा युट्यूबला जाणार आहे.
बाबा युट्यूबला नको टाकू.